जय जिजाऊ बांधवांनो, सध्या जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये संपूर्ण मराठवाड्याची परिस्थिती अत्यंत बिकट आहे. शेतकऱ्याची अवस्था बिकट झालेली आहे. शेतात पाणी शिरलं आहे, जे काही हातातोंडाशी आलेलं पीक आहे ते उद्ध्वस्त झालं आहे. आणि त्याच अनुषंगाने काही शेतकऱ्यांची मुलं, तरुण शेतकरी या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयावरती आलेले आहेत आणि जिल्हाधिकारी कार्यालयावरती एक निवेदन देण्यात आलेलं आहे. ते निवेदन नेमकं काय, त्या निवेदनामध्ये काय त्यांनी मागणी केलेली आहे ते जाणून घेऊया. आपल्यासोबत आहेत अर्जुन भाऊ साबळे, यांच्याशी संवाद साधतोय. काय सांगणार आहे तुम्ही?
सर्वप्रथम सर्व परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आपल्या चॅनलच्या मार्फत मी सांगू इच्छितो की परभणी जिल्हा असेल आणि महाराष्ट्र असेल यामध्ये परिस्थिती अशी झालेली आहे की सत्ताधारी कोण आणि विरोधक कोण हे आम्हाला समजणं झालेलं आहे. त्यामुळं हे जे काही संकट शेतकऱ्यावर आलं आहे ते संकट निवारण्यासाठी किंवा त्याचा आवाज मांडण्यासाठी आम्ही येणाऱ्या 3 ऑक्टोबरला जिल्हाधिकारी कार्यालय परभणी येथे ठीक 12 वाजता शेतकऱ्यांच्या पोरांचा लढा घेऊन आम्ही इथं येणार होतो. आमची प्रथम मागणी आहे की हेक्टरी 50,000 रुपये शेतकऱ्यांना आर्थिक मदत ताबडतोब द्यावी. दुसरी मागणी आहे 3 हेक्टरची मर्यादा कायम ठेवावी आणि विम्याचे जे ट्रिगरचा बंद केलेले आहेत आणि एक चौथं ट्रिगर आहे की जे पीक कापणी प्रयोगाचं आहे त्याच्यामध्ये शासनानं सर्व कंपनींना आदेश काढून सरसकट पीक विमा हा लागू करावा. चौथी मागणी आमची अशी आहे की कर्जमाफी कुठलीही आट ठेवायची नाही, तारखेची ठेवायची नाही, हेक्टरची ठेवायची नाही किंवा रकमेची ठेवायची नाही. सरसकट कर्जमाफी शेतकऱ्यांच्या मुलांची किंवा शेतकऱ्यांच्या पोरांची झाली पाहिजे. आणि पाचवी मागणी, या परभणी जिल्ह्यामध्ये एका साईडनं गोदावरी आणि एका साईडनं दुधना आहे आणि गोदावरी आणि दुधना काठावर बऱ्याच शेतकऱ्यांच्या शेताचं नुकसान दरवर्षीच होतं आहे. त्यांना एक विशेष बाब म्हणून आपण ही भरीव रक्कम द्यावी ही विनंती आहे.
एकीकडे जर बघितलं, बाजूला बीड जिल्हा आहे, जालना आहे किंवा नांदेड आहे, इकडे हिंगोली आहे, अशा अनेक जिल्ह्यांमध्ये लवकर मदत पुरवली जाते. मग परभणी जिल्ह्यातच का मागे कायम परभणी जिल्हा म्हणजे ज्यावेळेस आपलं समजा विमा असेल, विम्यालासुद्धा परभणी जिल्हा पाठीमागे असतो किंवा नुकसान भरपाईलासुद्धा परभणी जिल्हा पाठीमागे असतो, याची कारणं काय?
याचं कारण असं आहे की आपण ज्यावेळेस काही घोषणा देतो की जगात जर्मनी भारतात परभणी, इथले शेतकरी शेतकऱ्याचे पोरं हे क्रांतिकारक आहेत, त्यांच्यामध्ये खूप पोटेन्शियल आहे. पण आमचं दुर्दैव असं आहे की आमच्या जिल्ह्याला सक्षम नेतृत्व कधीही भेटलं नाही की ज्या नेतृत्वानं मुंबईला किंवा दिल्लीला आवाज उठवायला पाहिजे. आमचे नेते निवडून येऊस्तर फक्त आम्हाला गोड बोलतात, ते सर्वच पक्षातले आहेत. पहिलं आघाडी शासन होतं, आता युती शासन आहे. पण परभणीच्या शेतकऱ्यांच्या पोरांचं दुर्दैव असं आहे की आपला आवाज शासन दरबारी उठवण्यासाठी आपल्याकडे कोणी नाही.
नाव सांगा आणि ज्या काही मागण्या आहेत त्याच्या संदर्भात.
मी भारत निळोबा आव्हाड, शेतकरी, ब्रह्मपुरीतर्फे पेडगाव. तर आमच्या सर्व शेतकऱ्याच्या वतीने मी असं आवाहन करतो की आज आम्ही कलेक्टर ऑफिस येथे सर्व शेतकऱ्यांच्या मुलांनी <clears throat> जी आमची पावसामध्ये जे नुकसान झालेली आहे ती नुकसान शासनाने आम्हाला एक तटपुंजी देऊन असं देऊ केलेलं आहे, दिलेली नाही आणि शेतकऱ्यांची त्यांनी चेष्टा उडवलेली आहे. तर आमचं शेतकऱ्या मुलांचं सर्व जिल्ह्यातील आव्हान आहे की आम्हाला हेक्टरी 50,000 रुपये मिळाले पाहिजेत आणि हे मिळवण्यासाठी आम्ही शेतकऱ्याचे मुलं कुठलाही पक्ष नसताना, कुठलाही मतभेद न करता 3 तारखेला सर्व शेतकऱ्यांचे मुलं 50,000 शेतकरी घेऊन आज कलेक्टर ऑफिस परभणी येथे येणार आहेत. तरी सर्व शेतकरी बांधवांना सूचना आहे, आपलं घर जळालं, आपलं घर पोळालं, आपलं शेतकऱ्याचं नुकसान झालं, इथं कुठलाही पक्ष नाही, कुठलीही जात नाही, कुठलाही धर्म नाही, आपल्याला आपला संसार उद्ध्वस्त झाला आहे, वाऱ्यावर पडला आहे, पाण्याने वाहून गेला आहे, तरी ह्या सरकार बेदखल आहे. तर सरकारला दखल देण्यासाठी, सरकारला जागं करण्यासाठी 3 तारखेला 3 ऑक्टोबरला सर्व शेतकऱ्यांनी, माता भगिनी ज्यांचे खरंच मनातून नुकसान झालं आहे, ज्यांची खरंच शेतकऱ्यांचं म्हणजे एक दुःख आहे, आज शेतकरी सर्व कर्ज बाजारात पडलेला आहे, त्या शेतकऱ्यांना पाठीशी कोणी नाही, सरकारांनी वाऱ्यावर सोडले, तरी बी 3 तारखेला सर्वांनी मिळून 50,000 ते 1 लाख शेतकऱ्यांनी परभणी येथील या इराट मोर्चामध्ये सामील व्हावं एवढं आवाहन करतो.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा,
जय किसान. जमले?
परभणीमध्ये जर बघितलं, पहिलं आघाडी शासन होतं आणि आता म्हणजे जे काही सगळं शासन असेल, पण परभणीची बिघाडी नक्कीच झालेली असं ते सध्या बोलताना पाहायला मिळतात. कारण यामध्ये राजकीय नेते एकमेकांशी मिलीभगत आहेत ते असं बोलत आहेत. त्याचबरोबर मिलीभगत असूनसुद्धा जे विरोधक होते तेच सध्या सत्तेत गेलेत असंही या ठिकाणी बोललं गेलेलं आहे. हे सर्व शेतकऱ्यांच्या व्यथा आहेत आणि शेतकऱ्यांच्या हक्कासाठी, शेतकऱ्याच्या न्यायासाठी आपल्या प्रत्येक तरुणाला या ठिकाणी येणं गरजेचं आहे असंच आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं आहे. आणि आपण प्रत्येक घडामोडी, प्रत्येक अपडेट आपण पाहत राहणार आहोत. आपला मित्र Uday Bhise Patil. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.